नमस्कार मित्रांनो, आजच्या General knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय हा ए आय अर्थात Artificial Inteligence आहेत. ए आयबद्दल या चा या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. ए आय म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखे एक शिकण्याची क्षमता मशीन्समध्ये आणि त्या मशीन्समधल्या सॉफ्टवेअर प्रोग्राम्समध्ये तयार करण्यासाठी वापरले जाणारे तंत्रज्ञान होय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता असेही म्हणतात. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचा अनेक क्षेत्रात वापर केला जातो. भविष्यात Artificial Inteligence हे तंत्रज्ञान मानवी जीवनाचा एक हिस्सा बनणार आहे. छोट्यात छोट्या कामात या ए आय तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो. तसेच आगामी काळात माहिती तंत्रज्ञानाप्रमाणेच ए आय ही मानवी जीवनाचा एक भाग बनणार आहे. मशीन लर्निंग हा सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक भाग आहे, ज्यावर ए आयवर आधारित मशीन जुना डेटा एकत्रित करून त्याचा त्याच्या मदतीने संपूर्ण माहिती जाणून घेते आणि त्यामध्ये गरजेनुसार बदल करते. यालाच आपण रोबोटचं एक उदाहरण घेऊ शकतो. सध्या अनेक मोठ्या आणि लोकप्रिय कंपन्या Artificial Inteligence तंत्रज्ञानाचा उपयोग करत आहेत. याचा उपयोग त्यांच्या फायद्यासाठी करून ते त्यांची कंपनी मजबूत बनवत आहेत. तर मित्रांनो, ही होती ए आयबद्दल एक छोटीशी शॉर्ट माहिती. आवडल्यास लाईक नक्की करा.